नगरपालिकेचं काल मला निवडणूक अधिकाऱ्यांचं एक नोटीस आलं आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी दिलं की नगरपालिका प्रभाग क्रमांक 9 ब हे जे इलेक्शन होत आहे ते आम्ही रद्द करून पुढे ढकलण्यात येत आहे. तर ते नोटीस पाहिल्याबरोबर मी जे आजच्या तारखेवर जी प्रभागामध्ये जी निवडणूक रचना तयार केली होती, कार्यकर्त्यांनी जो परिश्रम घेतलेला होता, रॅल्या काढल्या, घरोघरी जाऊन मतं मागितली आणि आज ते इलेक्शन माझं होत नाही आणि ते इलेक्शन माझं पुढे ढकलण्यात आलं आहे, तेव्हा मला थोडा मी नर्वस झालो होतो. आणि मी पाहिला की 12:30 वाजता मला नोटीस हातात देतात. मला उच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी खूप कमी वेळ होता, तरी पण मी वर्धेवरून नागपूरला उच्च न्यायालयामध्ये गेलो. तिथे मी माझी पिटिशन दाखल केली आणि योगायोगाने माझी पिटिशन तिथं सबमिशन झालं आणि त्याचा निर्णय आज 10:30 वाजता उच्च न्यायालयाने माझं ऐकून घेतलं. मी त्यांना सांगितलं की बा 20 तारखेला जर माझं इलेक्शन होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात मतमोजणी ही 21 तारखेला व्हायला पाहिजे, कारण की 3 तारखेला जर मतमोजणी झाली तर माझ्या मतदानावर, मतदातावर याचा फरक पडेल. उच्च न्यायालयाने त्यांनी माझं ऐकून घेतलं आणि त्यांनी मला दिलासा दिला. आजच्या निर्णयावर मी आज खुश आहे. माझे कार्यकर्ते, महाराष्ट्रातले माझे मित्रमंडळी ज्यांच्यावर हा जो अन्याय झाला होता ते सर्व लोक खुश आहे. मी एकदा पुन्हा सन्माननीय उच्च न्यायालय यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन.